सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shiv Sena नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे उद्या Nashik दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण हे तापू लागलं असून सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने ही लोकसभा निवडणुकीत जोर लावलाय. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे हे उद्या Nashik दौऱ्यावर येत आहे. त्यांची उद्या Nashik मध्ये जाहीर सभा देखील होणार आहे. ते या सभेतून Nashik लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकणार असल्याची चर्चा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जनसंवाद यात्राच्या माध्यमातून जनतेमध्ये जाऊन सभा घेत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह आदित्य ठाकरे हे सक्रिय झाले आहेत. चौदा आणि पंधरा फेब्रुवारीला Nashik आणि जळगावला त्यांचा दौरा आहे. बुधवारी चौदा फेब्रुवारीला आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत सायंकाळी पाच वाजता जेल रोड येथील संत ज्ञानेश्वर नगर येथे सभा होणार असल्याची माहिती मिळते. शिवसैनिकांनी सभेला उपस्थित राहावे असं आवाहन देखील शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर व महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी केलंय. या दौऱ्यातून लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आदित्य ठाकरे बिगुल वाजवणार असून शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. त्यामुळे उद्या शिवसेना नेते आदित्य ठाकरे काय बोलणार याकडे सर्व नाशिककरांचं लक्ष लागलंय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.